उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात येत आहे. यांनी नवी मुंबई महानगरपालिका नेवाळी यांनी आषाढी एकादशी वारीचे दिंडीचे उत्तेजनार्थ बक्षीस देऊन त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. भास्कर सखाराम निरगुडे स्पर्धकांचा त्या ठिकाणी नाव लिहिलेलं आहे, तरी कृपया करून देखाव्यांची त्या ठिकाणी उभारणी केलेली होती. त्याबद्दल सर्वांना ज्या पारितोषिकाची उत्कंठा लाभलेली आहे असं या त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रतिकृती साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. किती महत्वाचं आहे आणि याची एक भावना यानंतर या कॅप्चर कर्जत खोपोली यांनी ट्रेन महत्वाचं असं पहिल्या क्रमांकाचं बक्षीस ज्यांना जात आहे. संध्याकाळची तिन्ही सांजेची नदीवरील सूर्यास्त मंद प्रकाशामध्ये दाखविला आहे. यांच्या या रीलमध्ये जी त्यांनी इथे नोंदवलेला आहे सहभाग, त्याच्यामध्ये या आमच्या भाग करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे होता आणि त्याचबद्दल त्यांना या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचं बक्षीस जात आहे. सर्व हे ज्या भावाला आपली हक्काची पोपेटे पोपेटे गजानन सखाराम पवार, मंगेश महादेव काईनकर, जयेश बाळू मान्यश्री बालकू गंगाराम बदे, सार्थक वासुदेव भोईर आणि नितीन मनीष सखाराम सोनावळे या ठिकाणी आपण मध्ये सहभागी होण्याचं जे काही धाडस दाखवलं तुकाराम म्हात्रे, साई उमेश बने पवार, नितीन तुकाराम म्हात्रे स्वीकारायचा आहे. मी आपणास विनंती करतो की आपण व्यासपीठाच्या शेजारी येऊन थांबायचं आहे. संतोष पांडू निरगुडे यांचा देखील यानंतर सावंत प्रसाद सावंत, राहुल पांडू निरगुडे, ऋतुराज पाटील. अतिशय कौतुकास्पद बाब आहे. आपला सन्मान स्वीकारायचा आहे. सुरेश दादा चंचे या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. सर्वांनी अभिनंदन करायचं आहे. त्यानंतर सन्मानित करण्यात येत आहे.
शहीद भगतसिंग यांची जयंती आहे, त्यांना मी नतमस्तक होतो. आणि आजच्या या गणपती सजावट स्पर्धाच्या पारितोषिक वितरण कार्यक्रम असेल, त्यामध्ये कर्जत खालापूर यांचं कॅप्चर फोटोच्या बक्षीस वितरणाचा कार्यक्रम असेल, त्यामधील रक्षाबंधन आणि स्वातंत्र्य दिनाच्या रील स्टार स्पर्धांचं बक्षीस वितरण असेल. त्यासाठी खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि सुधाकर घारे फाउंडेशनच्या वतीने आपण अनेक वर्ष असे वेगवेगळे कार्यक्रम घेत असतो. या कार्यक्रमामधून आपल्या तालुक्यामधील, आपल्या मतदारसंघामधील ज्यांच्याकडे खऱ्या अर्थाने त्यांच्याकडे काही कला आहे, त्यांच्या कलागुणांना वाव देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करत असते. हे आपण अनेक वर्ष बघताय. मागच्या वर्षी सुद्धा आपण गणपती सजावट स्पर्धा घेतली होती, त्याचंही बक्षीस वितरण केलं होतं. त्यानंतर आपण कर्जत खालापूर कॅप्चर स्पर्धा घेतली होती, त्याचंही आपण बक्षीस वितरण केलं होतं. अनेक स्पर्धा असतील, अनेक कार्यक्रम असतील, त्यामध्ये आपल्या महिलांचा कार्यक्रम असेल, त्यामध्ये आपण खोपडीमध्ये घेतलेले रंजना त्यांनी सगळे तुमचा कार्यक्रम घेतला, सगळा पाढाच वाचून दाखवला. आता मला काही त्या गोष्टी सांगायचं बाकी राहिलेलं नाही. तर आपण अनेक कार्यक्रम या मतदारसंघामध्ये घेतो, त्याचा फक्त हेतू एकच असतो का त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आपल्याला राजकारण करायचं नसतं. त्यामध्ये आपल्या तालुक्यामधील, आपल्या मतदारसंघामधील ज्यांना ज्यांना या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा असतो, सजावट चांगल्या पद्धतीने असेल, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता ज्यांनी मनापासून सजावट केली असेल त्याचं पारितोषिक या ठिकाणी आज त्यांना मिळणार आहे. कारण आपण बघत असतो, लोकमान्य टिळकांनी जेव्हा सार्वजनिक गणपती उत्सवाची सुरुवात केली, त्याचनंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावात, प्रत्येक घराघरात गणपती आणण्याचं काम आपण सर्वजण करत असतो. गणपती बाप्पांच्या स्वागताची तयारी आपण करत असतो. गणपती बाप्पा येणार म्हटल्यावर त्यांची तयारी सुद्धा आपण त्याच पद्धतीने करत असतो. मग आपण जी तयारी केली त्या तयारीचा खऱ्या अर्थाने कुणीतरी विचार केला पाहिजे, त्यांची कलागुण लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. हाच हेतू खऱ्या अर्थाने भाई आपण सर्वांनी लक्षात ठेवून आपण हा कार्यक्रम घेत असतो. आपल्या कर्जत खालापूरचं सौंदर्य आपल्याला सर्वांना माहिती आहे. मगाशी सुरेखा ताईंनी सांगितलं, जे पर्यटक येत असतात, पर्यटक आल्यानंतर कर्जत खालापूरमधील कधी कधी मलाच माहिती होतं, मी सांगवीला राहतो. त्यांनी सांगितलं का सांगवीच्या खांडपी इथे एक डॅम आहे, तिथे मोठा वॉटरफॉल आहे, तिथे आम्ही चाललो फिरायला. मी कधीच बघितलं नव्हतं माहिती वॉटरफॉल, माझ्या घराच्या मागेच. तर मी विचारलं, मला असं आहे कुठे? मी दोघा तिघांना विचारलं तर आपल्या डॅमचा जो आपला झरा आहे त्या झऱ्याखालचा वॉटरफॉल करून तिथे लोक पर्यटक येत असतात. पण हे असे पर्यटन असतं, हे पर्यटन खरं शोधण्याचं काम कोण करत असतं तर आपल्यासारखी खऱ्या अर्थाने जी आपली मंडळी आहे ही मंडळी करत असतात. आणि आपल्या तालुक्याचा, आपल्या मतदारसंघाचा ते नाव लौकिक करण्याचं काम आपल्यासारखी तरुण मंडळी करत असतात. मी आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देईन. त्याच पद्धतीने स्वतंत्र दिन असेल, रक्षाबंधन असेल, रक्षाबंधनाला सुद्धा आपण महिलांचं रिस्टार्टचा कार्यक्रम आपण घेतला होता. त्यामध्ये रक्षाबंधनाचं महत्त्व काय आहे, आपल्या महिला भगिनींना खऱ्या अर्थाने सन्मान कशा पद्धतीने दिला पाहिजे, आपल्या महिला भगिनींचा सन्मान कशा पद्धतीने राखला पाहिजे, त्यांना संरक्षण कशा पद्धतीने दिलं पाहिजे, याचंच महत्त्व सांगण्याचं काम या स्पर्धेच्या माध्यमातून प्रत्येक माणसाला संदेश देण्याचं काम आपल्या माध्यमातून आपण या मतदारसंघामध्ये करत आहेत. आणि त्याचंही सर्व जे काही योगदान असेल हे तुम्हालाच जात आहे, हे मी या ठिकाणी आपल्याला सांगेल. तर आपण हे असे कार्यक्रम घेत असताना, आपण या मतदारसंघामध्ये विविध कार्यक्रम घेत असताना आणि आपल्यामधील विविध एखादा चांगला कलाकार घडत असताना त्यातून जर आपला एखादा कार्यकर्ता चांगला त्यांनी मखर बनवले असेल, गणपतीची सजावट केली असेल आणि ती सजावट जर आपण लोकांपर्यंत मांडली तर पुढच्या काळामध्ये त्याला उद्योगधंदा असेल, तर पुढच्या काळामध्ये येणारे काही कार्यक्रम असतील त्याला कुठलाही उद्योग त्या क्षेत्रातून मिळू शकतो. हाच हेतू आपल्याकडे या माध्यमातून आपण साध्य करतोय. आपण सर्वजण आजच्या या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मला या 2-3 वर्षाचा जो कार्यक्रम आपण घेत असतो, वेगवेगळे कार्यक्रम घेतो. हे कार्यक्रम घेत असताना अनेक तरुण असतात, अनेक तरुणांना या कार्यक्रमाची ओढ लागलेली असते. एकदा पावसाळा सुरू झाला, जून महिना आला की अनेक कार्यकर्त्यांचा फोन, अनेक तरुणांचा फोन येत असतात, भाऊ आपला यावर्षी कार्यक्रम आहे का, तो आपला कर्जत कॅप्चरचा कार्यक्रम आपण घेणार आहेत का? तर मला आठवण करून देण्याचं काम सुद्धा आपलेच तरुण, आपल्यातले तरुण करत असतात. मी त्यासुद्धा तरुणांना मनापासून धन्यवाद देईन आणि आपण चांगल्या पद्धतीने असेच कार्यक्रम करत राहू. आज काही राजकारणाचं व्यासपीठ नाही, त्यामुळे मी राजकारणावर काही आपल्याला बोलणार नाही. कारण आजचा कार्यक्रम हा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आहे. आपण या तिन्ही स्पर्धेमध्ये ज्या ज्या स्पर्धकांनी भाग घेतला असेल तर आम्ही मनापासून धन्यवाद देईल. आणि ज्यांनी ज्यांनी आज या स्पर्धेमध्ये भाग घेऊन चांगल्या पद्धतीचं काम केलं असेल ते आपली जी कमिटी सुधाकर घारे फाउंडेशनच्या वतीने जी आपण कमिटी तयार केली होती त्या कमिटीने जे स्पर्धक निवडले असतील त्यांना ज्यांना पारितोषिक मिळणार आहे त्यांचं सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करेल. आणि ज्यांनी ज्यांनी यामध्ये भाग घेतला त्यांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद देईल. आपण असे अनेक कार्यक्रम घेत राहू, आपण सर्वांनी सहकार्य करावं अशीच आपल्याला सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.